श्री परमहंस परिव्राजकाचार्य TembeSwami यांचे गोष्टीरूप चरित्र. लेखिका सौ शिल्पा टेंबे. अभिवाचन सौ शिल्पा टेंबे. श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज की जय. श्रीराम. अध्याय चौथा. नाना कोनकर हे रमाबाईंच्या माहेरचे असल्याने त्यांचा टेंबे कुटुंबियांशी घरोब्याचा संबंध होता. अन्नपूर्णाबाईंनी त्यांना वतनाचा कारभार बघण्याकरता नेमले असता त्यांनी वतन हडप केले होते. याच नाना कोनकर यांनी वासुदेवाचा विवाह ठरवण्यातही मध्यस्थी केली. रांगणगडचे बाबाजीपंत गोडे हवालदार यांच्या बायो नामक कन्येबरोबर वासुदेवाचा विवाह त्यांनी परस्पर ठरवला. नाना कोनकरांना हे माहिती होते की वासुदेव गुरु आज्ञा कधीच मोडणार नाहीत. यासाठी ते विष्णुशास्त्री उकिडवे यांच्याकडे गेले व आपल्याला टेंबे कुटुंबियांची किती काळजी आहे हे दर्शवत म्हणाले, गणेश भट सदैव गाणगापुरी असतात. वासुदेवाचे वय 21 पूर्ण झाले. रमाबाईचे कष्ट मला बघवत नाहीत, तरी त्याचा विवाह जमवण्यात आपण लक्ष घालावे. आधीच ठरल्याप्रमाणे बाबाजी पंत गोडे मुलीची पत्रिका घेऊन उकिडवे यांच्याकडे आले. पत्रिका आधीच जमवून ठेवली होती. विष्णुपंतांनी गोडे यांना शब्द दिला की वासुदेव लग्नास तयार होईल, काळजी नसावी. लग्न जमवूनच नाना कोनकर तिथून बाहेर पडले व रमाबाईंकडे येऊन म्हणाले, वासुदेवास मुलगी पसंत आहे, लग्नतिथी काढली आहे. हे ऐकून रमाबाईंना आश्चर्य वाटले. त्यांचे मन अचंबित झाले आणि रमाबाईंनी वासुदेवास विचारले की मला न सांगताच परस्पर आपला विवाह कसा काय ठरवलास? एवढा तू मोठा झालास का की स्वतःचा विवाह घरी न सांगता ठरवलास ते? हे ऐकून वासुदेव आश्चर्याने आईकडे बघून म्हणाले, कसली लग्नतिथी? मला तर काहीच कल्पना नाही आणि मला इतक्यात विवाहही करायचा नाही. रमाबाईंच्या लक्षात नाना कोनकर यांची सर्व करणी आली. त्यांनी कोनकरांना हे लग्न पसंत नाही असे सांगितले. कोनकरांनी नाना परीने त्यांची समजूत घालून त्यांचे मन वळवले. विष्णुपंत उकिडवे यांनी वासुदेवास भेटावयास ये असा निरोप पाठवला. गुरु आज्ञा मानून वासुदेव तडक भटवाडीस आले व विष्णुपंतांना म्हणाले, काय सेवा करू ते सांगावे. तेव्हा विष्णुपंत त्यांना म्हणाले, तुझा होकार आहे अशीच खात्री बाळगून मी वधू पित्याला हे लग्न होईल हा शब्द दिला आहे, तेव्हा आता लग्नाची तयारी करा. हे ऐकताच काय बोलावे हेच वासुदेवाला कळेनासे झाले. परंतु गुरु आज्ञा शिरसावंद्य मानून ते लग्नास उभे राहण्यास तयार झाले. परंतु त्यांच्या मनी शांती नव्हती. ते मौन पाळून होते.
रमाबाईंना मुलाच्या मनाविरुद्ध लग्न होत आहे म्हणून दुःख होत होते, परंतु नाना कोनकरांसमोर कुणी काहीही बोलले नाही आणि विधिपूर्वक विवाह संपन्न झाला. वासुदेव शास्त्रींनी आता गृहस्थाश्रमात प्रवेश केला. वासुदेवाची पत्नी बायो ही रंगाने काळी, पायाने अधू व सुस्वरूप नव्हती. रमाबाई आणि वासुदेव शास्त्री यांच्या मनाविरुद्ध हा विवाह झालेला होता. कोनकरांची मध्यस्थी रमाबाईंना पटली नव्हती. या कारणामुळे सुनेबद्दल मनामध्ये अढी निर्माण झाली व जन्मभर ती कायम राहिली. वासुदेवांनी स्मार्ताग्नी स्वीकारून गृहस्थाश्रमास सुरुवात केली. होम हवन, अग्निपूजा, गायत्री पुनश्चरण, प्रत्येक प्रतिपदेला स्थालीपाक व अमावस्येला पिंड पितृयज्ञ व शास्त्रोक्त पद्धतीने सर्व कर्म करून गृहस्थाश्रमामध्ये काहीही न्यून राहू दिले नाही. वासुदेवांनी आपल्या पत्नीचे नाव अन्नपूर्णा असे ठेवले. अन्नपूर्णाबाई अत्यंत गृहकृत्य दक्ष होत्या. गृहस्थाश्रम धर्माचे तंतोतंत पालन त्या करत होत्या. परंतु रमाबाईंच्या मनात अधिकच दुराग्रह निर्माण झाल्याने त्यांना सुनेचे लहानात लहान कामही पटायचे नाही. सदैव त्या सुनेला घालून पाडून बोलत व तिचा दुस्वास करत. अन्नपूर्णाबाई म्हणजे फक्त दोषांची खाणच आहे असे त्यांना वाटे आणि त्या अतिकठोर शब्दात सुनेशी बोलत. बायकोचे होणारे हाल वासुदेव शास्त्री यांना दिसत होते, परंतु ते मातृभक्त असल्याने एकही शब्द बोलत नसत. दोघांपैकी कुणाचीही बाजू न घेता गप्प राहात. घरातील वातावरण बिघडून गेले असल्याकारणाने त्यांना मनातून असंतुष्टता आलेली होती व मन विरक्तीकडे धाव घ्यायला लागले होते. आता प्रपंच वाढला होता. गरजांची कमान चढती झाली होती. भिक्षुकी करून मिळणारे उत्पन्न पुरेनासे झाले होते आणि यासाठी शास्त्रीबुवांनी आजूबाजूच्या गावी पौरोहित्यासाठी जाण्यास सुरुवात केली. एके दिवशी शास्त्रीबुवा गोवा प्रांती कामानिमित्त एका यजमानाच्या घरी गेले असता बोलता बोलता त्यांनी आपली ज्योतिषविद्येचा अभ्यास करण्याची इच्छा बोलून दाखवली. यजमानाने खुश होऊन शास्त्रीबुवांची गाठ नीळकंठ शास्त्री पधे या निष्णात ज्योतिषी बुवांशी घालून दिली आणि मग वासुदेवाचा ज्योतिषविद्येचा अभ्यास पधे शास्त्रींकडे सुरू झाला. गुरुशिष्याची जोडीही उत्तम जमली आणि वासुदेव शास्त्री ज्योतिष अभ्यासात रमून गेले. रात्र रात्र जागून कष्ट घेऊन ते अभ्यास करत असत. परंतु 6 महिने होतात न होतात तोच त्यांचे वडील गणेश भट यांच्या आजारपणाचे निमित्ताने माणगावी परतावे लागले.
पधेशास्त्रींची अनुज्ञा मिळवण्याकरता गेले असता पधेशास्त्री त्यांना म्हणाले, जातोस तर जा, पण तुझे नित्यकर्माचे साहित्य इथेच ठेव व लवकर परत ये. जणू पधेशास्त्रींना हे माहीत असावे की या माझ्या परमप्रिय शिष्याची भेट परत होणार नाही आणि म्हणूनच त्यांनी नित्यकर्माचे साहित्य स्मृती म्हणून ठेवून घेतले. वासुदेव शास्त्री माणगावी परतले व गणेश भटांच्या सेवेत व्यग्र झाले. परंतु काही दिवसातच गणेश भट दत्तचरणी विलीन झाले. वासुदेव शास्त्रींचा दिनक्रम सुरू झाला. ज्योतिष सांगणे, पत्रिका बघणे, मुहूर्त काढून देणे, लोकांच्या अडीअडचणी दूर करणे यात दिवस सरत होते. एके दिवशी एक फौजदार शास्त्रीबुवांकडे आला व त्यांना म्हणाला, एक खुनी फरार आहे, जंगजंग पछाडूनही तो सापडत नाहीये, तरी आपण मदत करावी. शास्त्रीबुवांनी प्रश्नकुंडली मांडली व तो खुनी आपणहूनच 8 दिवसांनी चौकीवर येईल असे सांगितले. हे भविष्य खरे व्हावे व माझी इभ्रत वाचावी असे म्हणत फौजदाराने शास्त्रीबुवांचे पाय धरले. पुढे 8 दिवसातच शास्त्रीबुवांचे भविष्य खरे ठरले व तो खुनी परत आला. या प्रसंगापासून शास्त्रीबुवांची प्रसिद्धी वाढली. त्यांच्याकडे पोलीस अधिकारी गुन्ह्याचा तपास करण्यासाठी संदर्भात सल्ला घेण्यासाठी येऊ लागले. पुढे एकदा वासुदेव शास्त्रींना नाशिक येथील मामलेदार या देवतुल्य संतांच्या भेटीचा योग आला. नाशिकमध्ये त्यांचा खूप मोठा वाडा होता. मामलेदार सदा सर्वकाळ जनहितात व्यग्र असत. पीडितांचे दुःख निवारण करत. त्यांच्याकडे अफाट गर्दी जमत असे. वासुदेव शास्त्री दर्शनाला गेले असता जणू जाणत्याला जाणत्याची ओळख पटते त्याप्रमाणे एवढ्या गर्दीतही मामलेदारांचे लक्ष वासुदेव शास्त्रींकडे गेले. वासुदेव शास्त्रींचा वेश अत्यंत साधा, कमरेला एक पंचा आणि दुसरा उत्तरीय म्हणून खांद्यावर, पायात काहीही नाही, सदैव अनवाणी, कृश देहयष्टी. मामलेदार त्यांना विचारते झाले, कोठून येणे केले, शिक्षण काय झाले आहे? मी वासुदेव गणेश टेंबे, कोकण प्रांतातील माणगावचा मी रहिवासी आहे. मी ब्राह्मण असून भिक्षुकी करून उदरनिर्वाह करतो. शिक्षण फारसे झालेले नाही. आईला घेऊन मी आपल्या दर्शनासाठी आलो आहे. हे ऐकताच देव मामलेदार जोराने हसले व जमलेल्या लोकांना उद्देशून म्हणाले, या शास्त्रीबुवांचे शिक्षण फारसे झाले नसले तरी अधिकार फार मोठा आहे. वेद यांना मुखोद्गत आहेत. शास्त्रीबुवांकडे नजर टाकून ते म्हणाले, शास्त्रीबुवा, मी आपणास ओळखले आहे. हे ऐकताच सर्व लोक शास्त्रीबुवांना नमस्कार, चरणस्पर्श करण्यास धावले. तशी शास्त्रीबुवांनी देव मामलेदारांना नमस्कार केला व त्यांच्या दक्षिणेचा स्वीकार न करता घाईघाईने मंडपाबाहेर पडले.
माणगावी परत येऊन त्यांनी आपल्या नित्यकर्माला सुरुवात केली. मंत्रसामर्थ्याद्वारे दीनदुबळ्या लोकांना भूतपिशाच बाधेतून ते मुक्त करत असत. असेच एकदा एका बाईची त्यांनी पिशाच बाधेतून मुक्ती केली. त्या बाईला त्या पिशाच्याने सोडले, परंतु रात्री येऊन त्या पिशाच्याने शास्त्रीबुवांचा गळा पकडला. काही करता ते सुटेना. शेवटी रमाबाईंकडे त्यांनी अक्षदा मागितल्या व अभिमंत्रून सर्व दिशांना टाकल्या, तेव्हा त्या पिशाच्यानी सोडले. हे असे होण्याचे कारण म्हणजे त्या बाईला पिशाच्याने झपाटले. तिची अवस्था बघून शास्त्रीबुवा कळवळले व तिची सोडवणूक करताना घाईघाईने स्वतःसाठी आत्मसंरक्षण मंत्र म्हणायचे विसरले. त्या कारणाने हे भोगायला लागले. त्यांची कीर्ती दिवसेंदिवस चहू दिशांना पसरत होती. घरात मात्र त्यांना शांतता नव्हती. सासू सुनेची भांडणे, कुरबुरी अखंड चालत. मात्र ते कुणाचीही बाजू न घेता शांत राहत. एके दिवशी शास्त्रीबुवांना परगावी जायचे होते. त्यांनी रमाबाईंना स्वयंपाक तयार आहे का असे विचारलं. रमाबाईंनी सुनेवरील रागामुळे लक्षच दिलं नाही. शास्त्रीबुवा अनुष्ठान संपवून परत आले व परत आईला त्यांनी विचारले, तेव्हा रमाबाई त्यांना म्हणाल्या, विचार तुझ्या बायकोला. म्हणून ते अन्नपूर्णाबाईंना विचारण्यासाठी आले. तेव्हा त्या झोपलेल्या दिसल्या. त्यांनी अंगाला हात लावून बघितले असता त्या तापाने फणफणले आहेत हे त्यांना जाणवले व त्यांनी रमाबाईंकडे येऊन तसे सांगितले. रमाबाई म्हणाल्या, ती नुसती ढोंग करत आहे, तूही बायकोच्या नादी लागला आहेस, माझीच अडचण होत आहे तुम्हाला, मी जातेच तिथून, म्हणजे तुम्हा राजाराणींना संसार करता येईल. यावर शास्त्रीबुवा मनात खजील झाले व तसेच उपाशीच कामासाठी बाहेर पडले. हे आता नित्याचेच झाले होते. दोघींची भांडणे, कटकटी यांना शास्त्रीबुवा फार वैतागले होते. एकीकडे बायकोचे हाल कष्ट दिसत होते, तर दुसरीकडे आई या कात्रीत ते सापडले होते. सततच्या सासूच्या बोलण्याला कंटाळून आता अन्नपूर्णाबाईही उलट बोलायला लागलेल्या होत्या. शास्त्रीबुवांना या घरातील अशांतीचा त्रास होत होता आणि मनात विचार येई, नरसोबाच्या वाडीस जाऊन राहावे, तिथे मनशांती मिळते का ते पाहावे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.